मनोज जरांगे यांच्या तोंडातून तुतारी वाजते, नितेश राणे. देवेंद्र फडणवीसामध्ये दम नाही, पोलिसांच्या आडून करताय सगळं, अशा शब्दात उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांनी निशाणा साधला. मात्र त्यांच्या या टीकेला भाजप नेते नितेश राणे यांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. मनोज जरांगे यांनी फडणवीसांवर गंभीर आरोप केल्याने भाजप नेतेही संतापले आहेत. त्यांनी जरांगेंना गंभीर इशारा दिलेला आहे. मनोज जरांगे यांच्या तोंडातून सध्या तुतारी वाजते असं वाटतं. जरांगे यांनी माफी मागावी अशी मागणी नितेश राणे यांनी केलेली आहे. फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी मनोज जरांगेंना 100 जन्म घ्यावे लागतील. त्यांनी वापरलेली भाषा योग्य नव्हती असंही ते म्हणाले. मराठा आरक्षणावरून राज्यातलं वातावरण पुन्हा पेटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. फडणवीस यांचा मला मारण्याचा कट आहे, सलाईनमधून विष देण्याचा कट आहे, त्यामुळेच मी सलाईन घेणं बंद केलं असा गंभीर आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर आज सकाळी त्यांनी पुन्हा फडणवीसांवर टीका केली. देवेंद्र फडणवीसांमध्ये दम नाही, ते पोलिसांच्या आडून करत आहेत असा सगळा आरोप त्यांनी पुन्हा एकदा केला आहे.
फार स्वप्नातला गोष्ट आहे. आणि एक लक्षात घ्या, मराठा समाजाशी आमची लढाई नाही, मराठा समाजाचे आम्ही लोक आहोत. पण एक व्यक्ती अगर मराठा समाजाला वेठीस धरत असेल, मराठा समाजाची बदनामी करत असेल, तर त्यावर कधीही आमचा समाज खपवून घेणार नाही. त्यांच्या अवतीभोवती असलेले जे काही तरुण मुलं आहेत त्यांनाही सांगतो की उगाचच्या अंगावर केसेस घेऊ नका, उद्या केसेस काढण्यासाठी मग कोणी येत नाहीत. म्हणून हे सगळे जे आंदोलनं चालू आहेत, हे सगळी जी भूमिका आहे, जे शिव्या शाप देण्याची जे हिंमत करतायत ना, हे कोणाच्या जोरावर करतायत? आता सगळे त्यांचे जुने सहकारी बोलतायत की हे पवार साहेबांच्या अतिशय जवळचे आहेत. मग ही तुतारीचे आवाज बाहेर येत आहे का? तोंडातून तुतारी वाजवण्याचं काम होत आहे का? ह्या सगळ्याची भूमिका कधी ना कधीतरी स्पष्ट झाला पाहिजे. मराठा समाजाबरोबर आमचं महायुतीचं सरकार आहे, ओबीसी समाजाबरोबर आहे, धनगर समाजाबरोबर आहे, हिंदू समाजातल्या प्रत्येक जातीबरोबर आमचं महायुतीचं सरकार आहे.
संजय राऊत म्हणतायत की.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.